नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर कसे आहात तुम्ही? तर आता आम्ही आलो होतो बाबांना दवाखान्यात घेऊन. त्यांच्या पायाचं प्लॅस्टर खोललंय, त्यांना बसवून बघितलंय, थोडं वॉकरवरती उभं पण करून बघितलंय. तर बघूया आता बाबा कसे चालताय.
मित्रांनो, तर आपण आहोत सुविधा हॉस्पिटलला. आज बाबांचं एक महिन्यानंतर सक्सेसफुली प्लास्टर काढलेलं आहे. हे हॉस्पिटल ज्यांच्या संकल्पनेतून उभं राहिले ते डॉक्टर आत्मारामजी कुंभारडे, आपण धन्यवाद देऊ की सर तुम्ही खूप छान सोय केलेली आहे. तर तुम्हाला नक्की काही इमर्जन्सी आली किंवा तुमचं काही दुखणं असेल तर एक वेळा तुम्ही इकडे ओ पी डी करून बघा. माझा स्वतःचा अनुभव आहे की खूप कमी खर्चामध्ये माझ्या वडिलांचं हिप रिप्लेसमेंट झालेलं आहे. तर आपण डॉक्टरांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला धन्यवाद देऊ. त्यांचे जे संचालक मंडळ आहे, इथला सर्व स्टाफ एकदम चांगला आहे. आपण पंधरा दिवस अनुभव घेतला, हॉस्पिटल एकदम क्लीन आहे, सगळी सोय आहे. तुम्ही नक्की एकदा सुविधा हॉस्पिटल या. अजिबात मनात किंतु परंतु ठेवू नका की महाग आहे. पैसे सगळीकडे लागणार आहेत तुम्हाला. नाशिकला गेले तर दीडपट लागतील, मुंबईला गेले तर दुप्पट लागतील. आपल्या गावात, आपल्या तालुक्यात एवढी चांगली सोय आहे, याचा नक्की तुम्ही फायदा घ्या.
नाही का आपलं?
होय सरक बाजू.
मयूर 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 भांबळे.
बाजू सरक पहिले. टाकून दे युट्यूब चॅनलला.
हा माझा त्याचं का मयूर भांबळे ते विशाल दादा एक
हाय.
फ्लाईट मोड इथं ठेव फक्त.
करायचंय.
हा बरोबर आहे.
बाबांचा आज प्लॅस्टर काढायचं आहे, त्यांचा आता एक्सरे करायचा आहे.
अरे अमर
आलो आहे आपण सुविधा हॉस्पिटलला.
वर जाऊ आले.
हा मग तेच सांग ना.
स्पीकर ऑन कर.
म्हटलं
मित्रांनो, याच्याने कापणार आहे बाबाचं प्लॅस्टर.
येईल ना, येईल ना.
गुंजाळ करा तुम्ही, बरोबर आहे ना? हे काय दादा?
तिकडे गेलं मला त्याच्यावर करा बरोबर.
सरळ
तुम्हाला परवडणार नाही.
इथं टाकायचं की तिथं टाकायचं?
काय बोल बरोबर बोलले. कधी
अ, ए मंगेश, इकडे.
मंगेश, चला इकडं.
तिथं टापा नको आणू इकडे.
करू का पण विशाल दादाला एक?
आणि मी वर एक चक्कर मारतो, जर खाली असेल तर थांबून जनरलला काय
मी काय म्हणतो, मग एक्झिक्युटिव्ह रूमला जायचं.
तुम्ही पैसे किती घ्या?
एक्झिक्युटिव्ह रूम तो जनरल वॉर्डचाच येतो ना एक्झिक्युटिव्ह रूम.
त्यांना असेल चला मंगेश.
ते बाई महिना
ओके बाबा.
फायनली एक महिन्याने प्लॅस्टर निघालं बाबांचं, सक्सेसफुली डन.
चल, वॉकर घेऊन टाका.
मित्रांनो, ऑपरेशनला एक महिना झाला, पॅरालाइज पेशंट राईट साईड. आता एक महिन्यानंतर आपण प्लॅस्टर काढला आणि सर लगेचच वॉकरवरती बाबांना
त्या पायावरती हातात एक.
हळूहळू हळूहळू.
चालवण्याचा प्रयत्न करणार आहेत. चला बघूयात.
एक पंधरा दिवस तरी वॉक.
सुविधा हॉस्पिटल चांदवड.
या, हां, या पुढे, या पुढे सरका. नाही, हात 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 सोडून नका, हात सोडून
हात
घाबरू नका ना बाबा, घाबरू नका, पडू नाही देणार.
बाप पडून नाही देणार तुम्हाला.
मयूर, हात सोडून दे, हात सोडून दे. हात तुम्ही दोन्ही हात खाली ठेवा, हात खाली ठेवा बाबा, हात खाली टेकवा, खाली टेकवा, खाली टेकवा, खाली टेकवा.
हात खाली टेकवा.
हां, खाली टेकवा.
हा हा, दोन्ही खाली टेकवा.
तो हात पण खाली टेकवा. मी हात पाय धरला, पायाचं काळजी करा. ते घेऊन घ्या, बसायला.
टेकवा हात खाली.
हां, धरून ठेवा.
हा, असं.
हां, आपण घरी कसं निवांत बसतो तशा रीतीने करा. हां, ओके. एक छोटं स्टूल घ्या, स्टूल घ्या पहिले, स्टूल ठेवा. ठीक आहे, थोडा वेळ बसून घ्या. बरं वाटतंय आता? दुखतंय ना थोडंसं? हां, हात खाली सोडा, हात हात खाली ठेवून द्या, ठेवून द्या.
हात खाली ठेवा
हात असं निवांत ठेवा बघा. खोल श्वास घ्या, खोल श्वास घ्या तुम्ही.
निवांत निवांत रिलॅक्स मध्ये बसा.
हां, खोल श्वास घ्या एकदम, रिलॅक्स. ओके, दोन्ही हातावर चांगलं बसून घ्या. हां, असं आधार वाटतोय ना? आता कोणाची गरज नाही तुम्हाला, बरं? आधार वाटला, स्वतःचा आधार आहे. आता मोकळं वाटतंय ना? यस, बरं.
टाळ्या.
ओके, आता आता खाली ठेवा त्यांना इथे. ओके, हात खाली ठेवून असं बसायचं. हां, खुर्ची काढा, पाय खाली सोडा बाबा, पाय खाली सोडा.
पाय खाली करायचे.
पाय खाली.
सावकाश सावकाश हळू सावकाश.
या, ओके.
हात रुमाल सोडून दे.
हां, त्याला धरा, रुमाल काढून हां, ते खाली धरा, धरा.
रुमाल काढ.
चालेल. हातामध्ये ताकद आहे ना उजव्या हातामध्ये?
अं, बऱ्यापैकी आहे, फिफ्टी पर्सेंट.
बऱ्यापैकी. ओके, चालेल. या, आता हा पाय खाली टेकवा, टेकवा खाली दोन्ही हात. ओके, हळूहळू उचला त्यांना.
चला उचला, उठा बाबा, उठा हळू, सावकाश सावकाश सावकाश.
हळूहळू उभे राहा,
उभे
या हातावर हात.
हळूहळू
राहा, उभे.
उभे राहा, उभे राहा, त्या पायावर उभे राहा बाबा.
उभे राहा, उभे राहा. हां, उभे राहायचा प्रयत्न करा, जेवढं जमेल तेवढं उभे राहा.
या पाय उभे राहा.
ओके, उभे राहा बाबा. हा पाय सरळ करा, सरळ
उभे राहा ना बाबा, त्या पायाने
हा
करा,
सर्व उभं राहा.
सरळ करा बाबा.
सरळ करा. कमर सरळ ठेवा बाबा, कमर सरळ ठेवा.
कंबर सरळ करा.
नाही तर इथे पाय सरळ ठेवा.
एका पायावर उभं राहा ना बाबा, एका पायावर उभे राहा तुम्ही.
काही काळजी घ्या, तुम्ही पडणार नाही आहे, सगळं धरलेलं आहे. ओके, हा पाय सरळ करा. ताकद वाटत नाही का याच्यामध्ये? ओके, सरळ करा,
हा पाय ना बाबा, असं घ्या, थोडासा
उभे राहा.
सरळ करा बाबा.
सरकून घ्या असा.
दोन मिनिटं बसा.
ध्यान जाणार बरं.
बाबा, हा पाय इथं खाली प्रॉपर टेकवा.
हा, आणि आता उभे राहा.
टेकवा. ओके, आता उभे राहायचा प्रयत्न करा.
त्या पायावर उभं राहायचं, उभं राहा.
जमेल का तुम्हाला?
पाय हलू नका.
उभे राहायचा प्रयत्न करा. करा बघू, जमतंय का? नाही ना? ओके, चालेल. चला, आपण एक काम करूया आता. हा जो स्नायू आहे ना त्यांचा, तो वीक झालेला आहे. त्यांनी कसं आहे की पेन वगैरे होतं, त्याच्यामुळे तो वाकवला नाही तसं झालेलं.
तरी हा पोरगा रोज एक्सरसाइज घेतो.
नाही, काही काही हरकत नाही. मी तसं एक आठवड्यामध्ये ते क्लिअर.
पानसरे सरांशी बोललो, ते म्हणे मॅक्सिमम जे मला का म्हणजे
हां. नाही नाही काहीच आता त्यांना काही द्यायची गरज म्हणजे माझ्याकडून तर काही नाहीच आहे. ओके, तुम्ही इव्हन हे घरी सुद्धा करू शकता, पण अं, तुम्हाला कम्फर्टसाठी you can place.
या सरावांमध्ये थोडंसं ते पॉझिटिव्ह जर घरी नेलं ना, पुन्हा झोपले उठणार नाही.
Motivated. झोपून जातील, हां.
आणि त्यांना इकडे दोन दिवस सवय झाली ना का मी उठतो बुवा, मंगेशनी मला.
नाही, आणि आता पण खूपच कॉन्फिडंट आहे ते म्हणजे.
आत्मविश्वास वाढला.
हा.
मस्त.
थांबायचं का एक दोन दिवस? मग हे पोरांबरोबर उभं राहायचं, फिरून यायचं. फिराल ना? ओके. कसं आहे, तुम्ही डोळ्यापुढे असले ना तर त्यांना पॉझिटिव्ह.
नाही, नाही, काय काय हरकत नाही. ओके, चालेल.
तुम्ही आठ दिवसात ते येऊन जा.
जेवणावरती.
तर थोडस काय राहिलं तर.
बाबा व्यवस्थित मस्त इथं आता. मी सकाळी आलो का बरोबर खाऊ घालतो तुम्हाला.
बर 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 तू आल्यावर जेवायला देऊ.
नाही खाल्लं सांगतो.
हम्म.
सावकाश, बस बस बस. मग बाबा वरती वर सरकारी.
नाही, एका पाण्यात
सर, आता लागला.
हे सर, एक असं. बस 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 बस. अजिबात उचलायचं.
तुम्ही सोडा बाबा.
ओके.
हा, करा करा, हा पाय हलवा.
गाणे कसं हो राहिले बाबा?
बाबा, सरळ राहायचं नाही. हे हात आहे ना पोटावर ठेवायचे.
हा, मंगेच ऐका.
पोटावर ठेवा आणि मूठ सोडा ना तुम्ही.
हा. मस्त मस्त मस्त.
ही मूठ धरून ठेवते, मूठ मोकळी करा ती.
नाही नाही त्यांना ना आधीच सवय आहे.
हा का?
नाही, पण मोकळं ठेवलं तर रक्त चालणार ना.
मग.
नाही, ते चाल पहिले मी पाहिलं ना चालताना त्याची.
बाबा, हे ना अशी बोट अशी
हे सोडून द्या ना वरती.
मूठ सोडली ना ताकद येईल दाजी.
ऐ, हे तू काम पाय पहिले. पुढे वर घ्यायला लावलं.
आता त्याचा पाच कोटीचा विमा आहे, काय झालं तर माझा फायदा आहे. असं एक नंबर, वा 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 वा. हा, घ्या, घ्या, घ्या तिकडं, घ्या तिकडं. हा.
इथे गोदडी ओढून घ्या.
जा ते द्या वजन घेतो खाली टाका.
जावा घरी घेऊन द्या आता.
हा.
जरा उशी देऊ का?
ती उशीर आहे घरी.
बाबा, थोडा बेड वरती करून तिकडून उशकून.
चलो, वरती करू पाठी मागून थोडस इथं बरं वाटेल कमराला. हम्म?
तुम्ही डोकं नका उचलू. तुम्ही डोकं हा?
बस.
टेकवा खाली.
लगे बिगे लागलं सांगा ना.
ओके, लगे लागल्यावर सांगा हा.
तर मित्रांनो, आपण आता डबा घेऊन आलेलो आहोत आणि प्रतीक बाबांना वॉकर कसं वापरायचं ते शिकवतोय. सांगतो बेटा.
हे बघ, इथं ताकद द्यायची, हा पाय पुढे घ्यायचा, हा पुढे घ्यायचा, याला पुढे ठेवायचं, परत ताकद द्यायची, पाय पुढे घ्यायचा, पाय पुढे घ्यायचा, असं करायचं, मग तुमचा पाय ठीक होऊन जाईल. हा.
जमल का? बरं बरं, ओके.